तो गाढव नाही, त्याचे मायबाप गाढव आहेत. का? तर मायबाप रामनाम घेत नाहीत, मायबाप रामनाम घेत नाहीत म्हणून पोटी रामनाम न घेणारी अवलाद आली, म्हणून मायबाप गाढव आहेत, तो मुलगा गाढव नाही. मायबाप नाम घेत आहेत म्हणून पोटी नामधारक अवलाद. मायबाप नाम घेत नाहीत म्हणून पोटी नाम न घेणारी अवलाद. मग धन्यता आणि मूर्खता मायबापाला चालली ना. मुलगा नामधारक पोटी आला, नाम घेतोय, धन्यता मायबापाला का? तर मायबाप नामधारक आहेत म्हणून पोटी नामधारक संतान. मुलगा नाम घेत नाही का? तर मायबाप नाम घेत नाहीत, मायबाप नाम घेत नाहीत म्हणून पोटी नाम न घेणारा मुलगा आला, म्हणून मायबाप गाढव आहेत. इथं दोष <clears throat> आणि प्रशंसा मायबापाकडे जाते. मुलगा नामधारक आला, प्रशंसा मायबापाची. मुलगा नामधारक नाही आहे, गाढवपणा मायबापाकडे गेलाय. तुका म्हणे ऐशा जीवा काय करू आता, राम राम न म्हणती त्याची गाढव माता पिता. नाम घेत नाही तो गाढव नाही, त्याचे मायबाप गाढव आहेत. का तर मायबापाने नाम घेतलं नाही म्हणून नाम न घेणारा मुलगा पोटी आला, म्हणून मुलगा तर गाढव आहे पण जास्त गाढव मायबाप आहेत. का ते नाम घेत नाहीत म्हणून नाम न घेणारे संतान पोटी आली. मोळाच्या पोटी केरसुनी, मोळाच्या पोटी केरसुनी. म्हणून शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटे. मायबापाचं बीज शुद्ध आहे, अर्थात मायबाप नामधारक आहेत, पोटी शुद्ध अवलाद येते, नामधारकच अवलाद येते. म्हणून जो मुलगा, इथे नामदेव महाराज म्हणतात की जो मुलगा नित्य नारायणाचं नाव घेतोय, प्रशंसा नामदेव महाराज आईची करतात, धन्य त्याची माय प्रसवली. <clears throat> जो नित्य नामधारक आहे त्याला धन्यता देत नाहीत नामदेव महाराज. महाराज म्हणतात धन्य त्याची माय प्रसवली, त्याची माय धन्य आहे, त्याची माय नामधारक आहे, त्याची माय नाम घेते, म्हणून त्या माईच्या पोटी नामधारक मुलगा आला. आणि म्हणून जो नामधारक आहे तो धन्य आहे, तो महाराज आहे. परंतु खरी धन्यता नामदेव महाराज त्याच्या आईला देतात आणि म्हणतात की आई नामधारक आहे म्हणून त्या नामधारक आईच्या पोटी नामधारक मुलगा आला. आणि म्हणून नारायण गाय नारायण ध्याय, धन्य त्याची माय प्रसवली. जो नारायणाचं नाम घेतो, नारायणाचं ध्यान करतो, त्याची माय धन्य आहे, का तर माय नामधारक आहे म्हणून पोटी नामधारक मुलगा आला. आणि असा नामधारक मुलगा नित्य नाम घेतो आणि आपल्या कुळाचा उद्धार करतो. हे अभंगाच्या तिसऱ्या चरणात आणि महाराज लिहित आहेत की प्रसवली तया कुळाचा उद्धार तो तरे निर्धार नामा म्हणे. प्रसवली तया कुळाचा उद्धार तो तरे निर्धार नामा म्हणे.
जो नामधारक आहे तो स्वतःचा तर उद्धार करतोच, पण आपल्या कुळाचाही उद्धार करतो. बघा, मायबाप नामधारक आहेत म्हणून पोटी नामधारक मुलगा आला. असा नामधारक मुलगा आपल्या स्वतःचा उद्धार करतो, स्वतः मुक्त होतोच, परंतु सोबत आपल्या कुळाचाही उद्धार करतो. पोटी जर नामधारक मुलगा आला तर आपल्या 21 पिढ्यांचा उद्धार करतो. 7 माईकडच्या, 7 बापाकडच्या आणि 7 त्याच्या पुढे येणाऱ्या स्वतःच्या, 21 पिढ्याचा उद्धार करतो नामधारक पोटी आला तर. आणि अभक्त मुलगा जर पोटी आला तर तो आपल्या 42 पिढ्या नरकात घालतो. 42 पिढ्या, 14 माईच्या, 14 बापाच्या आणि 14 त्याच्या स्वतःच्या येणारे. बघा किती तोटा आहे. जो नामाला विन्मुख आहे, अभक्त आहे, असा अभक्त मुलगा पोटी आला तर अशा अभक्त मुलाच्या 42 पिढ्या नरकात जातात. 42, 14 माईच्या, 14 बापाच्या आणि 14 त्याच्या पुढे येणाऱ्या स्वतःच्या. पण तेच भक्त मुलगा जर पोटी आला तर 21 पिढ्याचा उद्धार करतो, 7 माईच्या, 7 बापाच्या आणि 7 आपल्या पुढे येणाऱ्या स्वतःच्या. आणि म्हणून महाराज म्हणतायत की तुम्ही नामधारक बना. मायबाप नामधारक असले तर पोटी नामधारक अवलाद येईल आणि असा नामधारक मुलगा स्वतःचा उद्धार तर करेल पण कुळाचाही उद्धार करेल, त्याच्या 21 पिढ्या मुक्त होतील. आणि म्हणून प्रसवली तया कुळाचा उद्धार तो तरे निर्धार नामा म्हणे. समाजात बघा अशी गमतीशीर मायबाप आणि मुलं असतात. काही हुशार असतात, काही मूर्ख असतात, काही कर्तृत्ववान असतात, काही उन्मत्त असतात, काही दानशूर असतात, काही कंजूस असतात, हां, काही दरिद्री असतात, काही धनवान असतात. असं का होतं? <clears throat> याचं कारण माईच्या पदरी जर गडगंज पाप असेल तर पोटी उन्मत्त मुलगा येतो, माजोरी मुलगा येतो. बापाच्या पदरी जर पाप भरपूर असेल तर पोटी मूर्ख मुलगा येतो, नालायक मुलगा येतो.
वंशाचं पाप असेल तर पोटी कंजूस मुलगा येतो आणि मुलाचं स्वतःचं पाप असेल तर पोटी दरिद्री भिकारी मुलगा येतो. या उलट माईच्या पदरी गडगंज पुण्य, पोटी कर्तृत्ववान मुलगा येतो. बापाच्या पदरी गडगंज पुण्य, पोटी हुशार मुलगा येतो. वंशाचं पुण्य, पोटी दानशूर मुलगा येतो आणि मुलाचं स्वतःचं पुण्य, पोटी धनवान मुलगा येतो. मग विचार करा, ही समाजात विषमता का आहे? कुठे उन्मत्त मुलं आहेत तर कुठं कर्तृत्ववान आहेत, कुठे मूर्ख आहेत तर कुठं हुशार आहेत, <clears throat> कुठं कंजूस तर कुठं दानशूर, कुठं दरिद्री तर कुठं धनवान. त्याचं कारण मायबापाचं पुण्यपाप, वंशाचं पुण्यपाप. एखाद्या माणसाच्या पोटी उन्मत्त माजुरी मुलगा आला, समजून घ्या माईचं पाप आहे, माय चांगली नाही. एखाद्याच्या पोटी मूर्ख मुलगा आला, समजून घ्या बापाचं पाप आहे. एखाद्याच्या पोटी कंजूस कंजूस चिकट हलकट मुलगा आला, समजून घ्या वंशाचं पाप आहे. एखाद्याच्या पोटी दरिद्री भिकारी आलं, समजून घ्या त्या मुलाचं स्वतःचं पाप आहे. पण कर्तृत्ववान मुलगा पोटी आला, समजून घ्या माईचं पुण्य आहे. हुशार मुलगा पोटी आला, समजून घ्या बापाचं पुण्य आहे. पोटी दानशूर मुलगा आला, दानशूर मुलगा आला, समजून घ्या वंशाचं पुण्य आहे. पोटी धनवान मुलगा आला, समजून घ्या त्या मुलाचं स्वतःचं पुण्य आहे. पर्यायाने जातंय कोणाकडं? पोटी चांगली किंवा वाईट मुलं येणं हे जातंय कोणाकडं? मायबापाच्या पाप पुण्याकडं. मायबाप पुण्यवान असतील तर पोटी चांगली मुलं येतात, मायबाप पापी असतील तर पोटी मूर्ख मुलं येतात, नालायक येतात, कंजूस येतात, चिकट येतात, बेकार येतात, हलकट येतात वगैरे वगैरे सगळं चालतं. म्हणून मायबापाने शहाणं व्हावं, मायबापानं निरंतर रामनाम जपावं, मायबापानं निरंतर रामनाम जपावं, पोटी नामधारक संतान येईल. आणि अशी संतान स्वतःचा उद्धार तर करेलच, पण आपल्या कुळाचा आणि 21 पिढ्याचा उद्धार करेल. यासोबत अशी अवलाद या रामनामाच्या बळावर हरिपद आणि संतपद मिळवेल. आणि ज्याला हरिपद आणि संतपद मिळाले फक्त तोच धन्य असतो आणि तोच महाराज असतो. आणि म्हणून धन्य महाराज जन्मले संसारी, जे ध्याती अंतरी नारायण. धन्य महाराज जन्मले संसारी, जे ध्याती अंतरी नारायण.
म्हणून अतिशय सुंदर अभंग आहे नामदेव महाराजांचा, आपण समजून घ्या. अभंगात अशी लिंक देत आहेत नामदेव महाराज की जो निरंतर नारायणाचं ध्यान करतो. ध्यान करणं म्हणजे काय, की चित्ताची एकाग्रता साधून नारायणाचं निरंतर नामस्मरण करणे हे ध्यान असते. चित्तामध्ये नारायणाची मूर्ती आणायची आणि एकाग्र चित्तानं नारायणाचं नामस्मरण करायचं, हे नारायणाचं ध्यान आहे. तर जो मनुष्य निरंतर नारायणाचं ध्यान करतो, अर्थात जो नारायणाचा सातत्यानं मानसिक जाप करतो, तो एक ना एक दिवस नारायणच होतो. अर्थात त्याला हरिपद आणि संतपद मिळतं. आणि जो नारायण झाला अर्थात ज्याला हरिपद संतपद मिळाले, फक्त तोच धन्य असतो आणि तोच महाराज असतो, इतर दुसरं कोणी नाही. आणि मग असा नारायणाचा निरंतर नामजप करणारा मुलगा जिच्या पोटी आलाय ती माय धन्य असते. मुलगा धन्य आहेच, पण जास्त धन्य माय असते. धन्यता माईला आहे. असा मुलगा पोटी का आला, तर माय बाप, इथं नुसती माय म्हटले, पण मायबाप नामधारक आहेत म्हणून नामधारक संतान पोटी आली. आणि नामधारक संतान नित्य नारायणाचं ध्यान आणि नामस्मरण करू लागली. <clears throat> या नामाच्या बळावर तो मुलगा नारायण झाला. नारायण बनणं हे हरिपद संतपद असतंय आणि हरिपद संतपद ज्याला मिळाले तो धन्य असतो, तोच महाराज असतो, दुसरं कोणी नाही. आणि मग अशी जी प्रसवली नामधारकाला जिने जन्म दिलाय तो नामधारक स्वतः तर मुक्त होतोच, पण आपल्या कुळाचाही उद्धार करतो. नामधारक आपल्या 21 पिढ्याचा उद्धार करतो. माईकडच्या 7, बापाकडच्या 7 आणि त्याच्या स्वतःच्या पुढे येणाऱ्या 7, अशा 21 पिढ्या, 21 पिढ्यांचा उद्धार करतो. स्वतःचा उद्धार तर करतोच, <clears throat> नामधारक स्वतःचा उद्धार तर करतोच, पण आपल्या कुळाचाही उद्धार करतो. आणि असा नामधारक तरतो आणि आपल्या कुळालाही तारतो. आणि म्हणून नामदेव महाराज म्हणतात की प्रसवली तया कुळाचा उद्धार तो तरे निर्धार नामा म्हणे. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
यथामती आपण अभंगाचा भावार्थ पाहिला. 2च मिनिटात धावता सारांश. धन्य महाराज जन्मले संसारी, जे ध्याती अंतरी नारायण. नारायण गाय नारायण ध्याय, धन्य त्याची माय प्रसवली. प्रसवली तया कुळाचा उद्धार, तो तरे निर्धार नामा म्हणे. आपण बोलून गेलो वर, बोलून गेलो त्या गोष्टी ज्या आता मी बोलतोय. नामदेव महाराज संदेश देत आहेत की बाबांनो, तुम्ही निरंतर नारायणाचं ध्यान करा, निरंतर नारायणाचं नाम घ्या. यांनी काय होईल तर तुम्ही नारायणच बनाल, तुम्ही नराचं नारायण बनाल. कशाने? नारायणाचं निरंतर नाम घेतलं तर तुम्ही नारायण बनाल. नारायण हरिपद आहे आणि अशा हरिपदाची आणि त्याच्या पुढच्या संतपदाची प्राप्ती ही जीवनाची धन्यता आहे आणि तोच महाराज. मग असा नारायणाचं नामस्मरण करणारा मुलगा पोटी का आला? तर त्याच्या माईचं पुण्य. आणि म्हणून त्या नारायणाचं नाम घेणाऱ्या माणसापेक्षा त्याची माय धन्य आहे. महाराज म्हणतायत की एखादा नामधारक आहे, नारायणाचं नाम घेतोय, तो धन्य नाही, त्याची माय धन्य आहे. का? तर माय नामधारक आहे म्हणून मुलगा नामधारक पोटी आला आणि म्हणून तो नाम घ्यायलाय आणि म्हणून धन्यता माईला आहे. आपले हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटे. आणि मग नारायण गाय नारायण ध्याय, धन्य त्याची माय प्रसवली. माईला धन्यता का? तर माय नामधारक आहे म्हणून पोटी नामधारक आला आणि हा नामधारक नामाच्या बळावर नारायण झाला, संत झाला, म्हणून तो धन्य, तो महाराज. असा नामधारक आपला तो उद्धार करतोच, पण आपल्या कुळाचाही उद्धार करतो. त्याच्या 21 पिढ्या तरून जातात, माईकडच्या 7, बापाकडच्या 7 आणि त्याच्या पुढे येणाऱ्या स्वतःच्या 7, अशा आपल्या 21 पिढ्यांचा उद्धार करतो. तो मुक्त होतो आणि आपल्या 21 पिढ्यालाही तारतो. हा त्याचा निर्धार असतो. म्हणून प्रसवली तया कुळाचा उद्धार, तो तरी निर्धार नामा म्हणे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिली लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. नाही विचारिला अधिकार मी आपुला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल.